ही मुंबई, महाराष्ट्र आणि गोवा या तीन राज्यातील पेन्शनर्सची संघटना आहे आणि या संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली होती. तर आज आम्ही त्याचा गोल्डन जुबिली महोत्सव साजरा करतो आहे. पन्नास वर्ष आमच्या संघटनेला झालेली आहेत आणि एकवीस सदस्यांपासून स्थापन झालेली संघटना आज बत्तीस हजारपेक्षा जास्त सदस्य या संघटनेचे आहेत. म्हणजे पेन्शनरांना एकत्रित ठेवणं, कारण बँकेतनं सर्व्हिसमधनं रिटायर झाल्यानंतर पेन्शनर सगळे विखुरले जातात, तर त्यांना एकत्र ठेवणं, त्यांच्यासाठी काही कार्यक्रम तयार करणं की जेणेकरून ते त्यांच्या रिटायरमेंटच्या नंतर आयुष्यात ॲक्टिव्ह राहतील. आणि दुसरं म्हणजे पेन्शनरांची जे सगळी समस्या आहेत, पेन्शनच्या संदर्भात असतील किंवा आरोग्य, इन्शुरन्स पॉलिसी, मेडिकल हेल्थ या संदर्भात ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या मॅनेजमेंट पुढे मांडायच्या आणि मॅनेजमेंटकडनं त्यासाठी नवीन नवीन पॅकेजेस मिळवून घ्यायचे आणि त्यातनं पेन्शनरांचं कल्याण करायचं, हे आमच्या संघटनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचा आरोग्याचा जो विषय असतो, तर आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या वाढत्या वयामध्ये निर्माण होतात, तर या समस्यांना त्या समस्यांवर मार्ग शोधण्यासाठी किंवा त्या संदर्भात बँकेकडनं हे मदत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आजचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही पन्नास वर्ष पूर्ण केली आणि आज आम्ही गोल्डन ज्युबिली आमच्या संघटनेची साजरी करतोय आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर व्हावा अशी आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीयुत विनोद कुमार मिश्रा हे Deputy Managing Director, H R and Corporate Development Officer, Corporate Centre, Mumbai इथून स्पेशली आले. त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्य म्हणजे चीफ जनरल मॅनेजर आहेत श्रीयुत अरविंद कुमार सिंग हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यानंतर आमचे डेप्युटी जनरल मॅनेजर दोन्ही सर्कलचे जे सी डी ओ म्हणजे एच आर रिलेटेड काम कर पाहतात तर ते सुद्धा इथं उपस्थित राहिले आणि पुणे आणि कोल्हापूरचे डी जी एम जे इथं पुणे आणि कोल्हापूर झोनचे इन्चार्ज तर ते सुद्धा दोन्ही डी जी एम इथं हजर झाले. त्याच्यामुळं आमच्या आग्रहाला विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहून त्यांनी आम्हाला मार्गदर्शनपर अनेक गोष्टी सांगितल्या आणि आम्ही सुद्धा आमच्या संघटनेच्या काय मागण्या आहेत तर त्या सुद्धा त्यांच्या पुढे मांडल्या आणि आम्ही धन्यवाद पण प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला की जेणेकरून बँकेने आत्तापर्यंत पेन्शनरसाठी भरपूर केलेलं आहे आणि करत राहील बँक आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील कायम राहू.
मी सुहास गंडी, पुणे विभागीय उपकेंद्राचा सचिव. माझ्या अंडर पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्हे माझ्या अंतर्गत आमच्या अंतर्गत येतात. तर आजच्या या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त पाबळकर अवॉर्ड्सबद्दल बोलायचं झालं तर पाबळकर अवॉर्ड हे जे Shri L N Pabalkar, late Shri L N Pabalkar आहेत, यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ही संघटना स्थापन केली. त्यात आज पन्नास वर्ष पूर्ण झाले. त्यांचं जे पाबळकर L N Pabalkar gold memorial medal जे देतो आपण, जे कोणी याआधी आधीचे जसे पूर्वीचे जे जनरल सेक्रेटरीज किंवा जे ॲक्टिव्हिस्ट असतील, म्हणजे ते कुठले असू देत, पूर्ण महाराष्ट्रातून जे असतील त्यांना आपण असं गोल्ड मेडल अवॉर्ड देतो. यंदाचा अवॉर्ड आपण श्री विलास गंधे, हे पवार सरांच्या आधी जे जनरल सेक्रेटरी होते, त्यांना आपण हा पुरस्कार दिला. गोल्ड मेडलमध्ये आपण कॅश प्राईज, स्क्रोल, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा आणि त्यांच्या सौभाग्यवती दोघांचा आपण सत्कार करतो. अशी आपण पाबळकर अवॉर्ड गेल्या स्थापन झाल्यापासून आज तेवीस लोकांना दिला. आजचा अवॉर्ड चोवीसावा अवॉर्ड आहे. दरवर्षी आपण असा अवॉर्ड देतो.
It's really an honor to be here today, to be the part of this Central Jubilee, Golden Jubilee of the S B I Pensioners Association. This is a fiftieth year milestone which is, uh, reflecting the dedication, utility, strength and purposefulness of this esteemed association. I extend my heartfelt congratulations to all of you who have contributed to this remarkable journey. Today, as we celebrate this momentous occasion, we also acknowledge the invaluable contribution you have made to the State Bank of India throughout your working, uh, life for the bank. You have been instrumental in creating this bank as it is today. And, uh, I am sure you will be happy to see the baton you have passed to the next generation. It is, uh, going forward with lots of speed, and, uh, in the last few years, we have certainly achieved many milestones, and that is because the platform set by you.
As we all know that the retirees are the bigger family, the larger part of the State Bank of family with around three lakhs plus employees, and the serving employees are around two lakh thirty thousand. I think this Golden Jubilee celebration for S B I Pension Association for Maharashtra and M M R is a big uh, landmark. So it started in nineteen seventy-four with around three people and uh, three people starting and forming a association and to take care of the pensioner, because in the bank there are association, federations, unions who take care of the serving employees, but for retiree employees there were no association. So this starting of this association is a big landmark, and because of that so many people have come and attending this, uh, uh, this function.
As you are aware that I think to my mind, State Bank of India is in a very strong position as of now, and this is possible because of all of you. It is not possible because of those who are serving as of now only, but it is because of all the retirees who have created the brand for State Bank of India, who have created the trust in State Bank of India. Because of that, we have fifty crores and above customers, and our balance sheet is quite strong.